Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कचरा संकलन घंटागाडीत गोवंशीय जनावरांचे अर्भक. गर्भवती असलेल्या गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोवंशीय पाच मृत अर्भक महापालिकेच्या कचरा गाडीत टाकल्याची घटना मंगळवारी दुपारी समोर आली. रामवाडी येथे घंटागाडीतून कॉम्पॅक्टरमध्ये कचरा ट्रान्सफर करत असताना हा प्रकार समोर आला. या प्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. झेंडीगेट परिसरात कचरा संकलन झाल्यानंतर मनपाची कचरा संकलन करणारी घंटागाडी रामवाडी परिसरात आल्यानंतर गाडीतील कचरा मोठ्या वाहनात भरला जात होता. यावेळी गोवंशीय जनावरांचे पाच मृत अर्भक गोणीत बांधून त्यात टाकले असल्याचे समोर आल्याने खळबळ उडाली. पोलीस व मनपा अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते दिगंबर गेंट्याल यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर सदर वाहन पोलीस ठाण्यात आणण्यात आले. महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक पोलीस ठाण्यात दाखल झाले. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.